Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही बहुत सर्वांनी खूप सारे मेसेज केले की दादा नवीन क्लासेस कधी चालवणार, नवीन बॅच कधी चालवणार. तर नवीन बॅच चालू होणार आहे. सध्या नऊवारीची आणि प्रिन्सेस कटची बॅच चालू आहे आणि त्याच्यामुळं दसऱ्याच्या नंतर आपण नवीन बॅच चालू करतोय. पण ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायचंय त्यांची रजिस्ट्रेशन करून ग्रुपला ऍड व्हायचंय. तर रजिस्ट्रेशनसाठी मी नंबर दिलेला आहे आणि मेसेज पण करा आणि काही माहिती हवी असेल तर कॉल पण करा. तर आज मी एक व्हिडिओ बनवतोय छोटासा. बऱ्याचशा नऊवारीच्या ताई आहेत, नेटवर्कमुळे सध्या प्रॉब्लेम चालू आहे दोन दिवसापासून. तर मी ब्राह्मणी सॉरी मस्तानी साडीच्या ज्या प्लेट्स आहेत त्या कशा प्रकारे घ्यायच्या ते आज मी शिकवणार आहे. तर त्याचाच मी एक छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. आता बघू शकता तुम्ही सर्वजण क्लासला जॉईन झालेले. दुपारी आपल्या क्लासची जी वेळ आहे ती दीड ते अडीच असते, अडीच नंतर पुन्हा दुसरी बॅच असते. तर सर्वांना विनंती की ज्यांना कुणाला सोप्यात सोप्या पद्धतीनं आणि लवकरात लवकर कमी फीमध्ये जर शिकायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा. शंभर टक्के गॅरंटी आहे की तुम्ही एकदा क्लास केला, तुम्हाला जर आधी बेसिक थोडंफार येत असेल तर शंभर टक्के तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंगचा काही प्रॉब्लेम होणार नाहीये. फक्त प्रॅक्टिस करण्याची खूप जास्त गरज असते आपल्या क्लासमध्ये, कारण प्रॅक्टिस केली तरच प्रश्न लवकरात लवकर सुटतात. तर बघूया आपण आज की ज्या ताई आहेत, आज जो आपला क्लास आहे त्या क्लासमध्ये मी जे शिकवणार आहे जो प्रकार आहे, पूर्ण व्हिडिओ तर नाही बनवू शकत, पण मेन पार्ट जो आहे, जो प्लेट्स आपल्याला घ्यायचे आहेत, ज्याचे बनवायचे आहेत, त्याचा एक छोटासा मी व्हिडिओ बनवणार आहे. सर्वांनी बघा. ज्यांना कोणाला साड्या शिवता येतात त्यांना जर प्लेट्स घेण्याचा प्रॉब्लेम वाटत असेल किंवा येत असेल तर नक्कीच हेल्प होईल थोडीफार, आणि आमच्या ज्या बहिणी आहेत क्लासमधल्या त्यांना तर नक्कीच मदत होईल. तर बघूया आपण प्लेट्स कशा घ्यायच्या ते. सर्वांनी पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या बऱ्याचशा गोष्टी लक्षात येईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या काळात जे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की भेटतील. कारण मी सुरू इथून पुढे कंटिन्यू व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. कामाचा लोड जास्त आहे, त्यात क्लासेसमुळे थोडासा वेळ कमी भेटतोय. तुम्ही नक्कीच नाराज असणारे दादा की तुम्ही रोज व्हिडिओ टाकत नाही, पण इथून पुढे नक्की मी प्रयत्न करेन रोज व्हिडिओ टाकण्याचा. आता सगळेजण नाही का प्लेट्स घेण्याच्या नंतर दुसरी एक म्हणजे मेन थिअरी आहे ना, त्या प्लेट्स बरोबर तो गोल पण सारखा आला पाहिजे ना. प्रत्येक प्लेट्स वरती एक एक लेअर दिसला पाहिजे पायापर्यंत, ठीक आहे. म्हणजे त्या साडीला तेवढं छान गेटअप येतं. एकाच ठिकाणी साडी नकोय आपल्याला, साडीला जेवढ्या प्लेट्स आहेत तेवढे लेअर दिसलेच पाहिजे, तेव्हा कुठेतरी त्याला छान गेटअप येणार आहे.
दादा ते पण पाठवले बघा की.
हा एक मिनिट, मी पुन्हा चेक करतो कोणी कोणी पाठवले नाही. हा जांभळे ताई, पहिल्यांदा जांभळे ताईंना खरंच छान प्लेट्स घेतल्या. जांभळे ताई खूपच छान पद्धतीने प्लेट्स घेतल्या. आणखीन प्रियंका ताईने पण खूप सुंदर प्लेट्स घेतल्या. किती वाजेपर्यंत ट्राय करत होता?
बारा वाजेपर्यंत.
अच्छा, मग त्याला प्रॅक्टिस भरपूर करावी लागते, खूप शांत डोक्याने प्रॅक्टिस करावी लागते, तेव्हा कुठेतरी त्या परफेक्ट येतात. योगिता ताईंनी पण छान प्रयत्न केलाय. असेल ठीक आहे, पण लिहिण्यापेक्षा साडीमध्ये लिहिण्या इतकं डायग्राम नाही आहेत, माप एवढे काही नाही आहेत. तीन टिपांमध्ये साडी शिवून होते, दोन मापांमध्ये आपण साडी कटिंग करतो. प्रॅक्टिस फक्त काष्टा फिरवण्याची. पुढची साडी पण तोच प्रकार आहे, पुढल्या काष्ठ्याला थोडस टाइम लागतो, मागच्या काष्टा सोपा आहे. तुम्ही प्रॅक्टिकली गेला तर तुमची पहिल्या साडीपेक्षा दुसरी साडी नाईन्टी पर्सेंट कव्हर होणार आहे, शंभर टक्के ती परफेक्ट येणार आहे.
दादा,
हा ब्राह्मणी साडी वेअर केली बघा,
हा हा.
फारच छान दिसते, फिटिंग खूप छान शिवली. बघितली सर्वांनी?
हो, छान झाली साडी सगळ्यांना. हो, सगळ्यांना आवडली घरी पण.
हा, कारण साईडचा पण लुक आहे ना, साईडला जो फोटो पाठवला ना तुम्ही तो फारच छान लुक आहे आणि गेटअप पण छान आहे त्याचा, पाठीमागचा काष्टा पण छान आलाय आणि लेंथ बरोबर झालेली आहे एकदम छान.
हा.
तुम्हाला कम्फर्टेबल वाटली ना घातल्यानंतर?
हो दादा.
मस्त शिवले. काय ते?
आज पुन्हा दाखवा ना प्लेटचं.
हा, प्लेट्स आपण दोन तीन दिवस घेणार आहे, दोन दिवस म्हणजे आज घेऊ, उद्या तुम्ही कंप्लीट करा, म्हणजे आपल्याला पुढे जायला. ज्यांच्याकडे ब्लाऊजची शिलाई जास्त आहे, ज्यांच्याकडे ड्रेसची किंवा नऊवारीची शिलाई जास्त आहे, ज्या एरियामध्ये ते राहतात तिकडे जास्त ब्लाऊजच्या फिनिशिंगकडे लक्ष द्यायचं, कारण ज्या एरियात जास्त शिलाई आहे ना तिथे डिफरन्स फक्त फिनिशिंग वरती पडतो, दुकानावरती नाही. एक शोरूम मध्ये काम करणार असेल आणि घरातही काम करणार असेल तर काही फरक पडत नाही. कस्टमर जे घालणार आहेत, जे प्रोफेशनल कस्टमर त्यांना माहिती आहे जरी घरातून काम करताय पण काम परफेक्ट आहे. दुकानामध्ये पंधराशे रुपये शिलाई देतात आणि घरगुती बाईला पाचशे रुपये देतात, याचं रिझन दुकान आणि घर नंतर आहे, आधी काम आहे की तुम्ही काम कुठल्या पद्धतीने करताय, फिनिशिंग तुमची काय पद्धतीने. बऱ्याचशा अशा मोठमोठ्या डिझायनर आहेत जे आपल्या घरातूनच सगळ्या गोष्टी हँडल करतात, त्यांचे कुठे शॉप नाहीये, ऑनलाईन बिझनेस करतात ते, ऑनलाईन त्यांचे छोटे छोटे शॉप आहेत, पण असं कुठे रस्त्यावरती किंवा मार्केटमध्ये मोठं शॉप नाही, तरी पण चांगलं काम करतात, चांगला रेट मिळतो. त्याचं रिझन म्हणजे फिनिशिंग आणि फिटिंग. त्यामुळं आपण घरामधून काम करतोय की आपल्याला शॉप टाकायचे ती नंतरची गोष्ट आहे. सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला काम फिनिशिंग फिटिंग मध्ये परफेक्ट करायचंय, नंतर त्या गोष्टी होणार आहेत. माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं की तुम्ही सर्वजण ब्लाऊजचे फोटो टाकताय, पण बऱ्याच ताईंचे ब्लाऊजचे फोटो असे का अजूनही मला समाधान वाटत नाही की एवढे क्लास झाले तरी परफेक्ट फिनिशिंग किंवा फिटिंग यायला पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीची मिस्टेक आहे आणि मी दोष तुम्हाला देत नाही, कारण वेळेअभावी प्रॅक्टिस करायला जमत नसेल. पण माझी अशी इच्छा आहे की जे कंटिन्यू काम करताय ते प्रॅक्टिसमध्ये घ्या थोडंसं. आता पुढे सीझन पण आहे, आपले क्लास पण कव्हर होतील, ज्यांना पुढे जायचे ते पुढे पण जाता येईल, पण साईड बाय साईड प्रॅक्टिस चालू ठेवा. पाच सहा महिने आपल्याला हे स्ट्रगलच करावं लागतात, एक्स्ट्रा काम ओव्हर टाइम करून ह्या गोष्टी कराव्या लागतील. आणि एकदा तुम्हाला जमलं की मग नंतर तुम्हाला पुढे काही कुणाचा कोर्सही करायची गरज नाही आणि कुणाचा व्हिडिओ बघायची गरज नाही. आणि ह्या गोष्टीचं मूळ रिझन आपल्या कामामध्ये सगळ्यांना सांगतो, याचा एक खूप मोठा फायदा होतो आपल्या कामामध्ये, तो म्हणजे आपला कॉन्फिडन्स खूप वाढतो. एक ब्लाऊज आपला कॉन्फिडन्स कुठल्या कुठे नेऊन ठेवतो, लक्षात घ्या, एक चांगला ब्लाऊज. ठीक आहे, आता आपण बघूया प्लेट्स कशा घ्यायच्या. आता सर्वांच्या प्लेट्सचे फोटो बघितले मी, सर्वांनी कशा पद्धतीने प्लेट्स घेतले ते पण बघितलं, आणि प्लेट्स वरून कळतं की कोणी किती प्रॅक्टिस केली. सर्वांना जमणारे प्रॅक्टिसवरच डिपेंड आहे. ठीक आहे, त्यामुळं लगेच तुम्ही आपला क्लास संपला की लगेच साडी घ्यायची, प्रॅक्टिस करायची. रोज दहा पंधरा मिनिटं जरी प्रॅक्टिस केली तरी तुम्हाला दोन दिवसामध्ये त्या प्लेट्स परफेक्ट घ्यायला जमतील. तर आपण जी साडी शिवली होती ब्राह्मणी मोठ्या मापाची, त्या साडीची उंची आपली किती होती? किती होती उंची आपली?
एकोणचाळीस का अडतीस होती.
चाळीस इंच उंची होती, चाळीस इंच. आपल्याला फक्त लुक महत्वाचा आहे आणि ते लुक कधी येणार आहे? जेव्हा आपण परफेक्ट काष्टा घेऊ, आपला जो घोळ येतो तो पुढचा तो परफेक्ट येईल, तेव्हा कुठेतरी या गोष्टी आपल्या क्लिअर होणार आहेत. तर आपण आता या साडीचा मस्तानी साडीला प्लेट्स कशा पद्धतीने घ्यायच्या मोठ्या साडीवरती हे मी तुम्हाला दाखवतो, व्यवस्थित बघा म्हणजे लक्षात येईल. ठीक आहे, आपली साडी साडेआठ मीटर, किती त्या दिवशी किती नऊ मीटर होती की साडेआठ मीटर होती?
साडेआठ साडेआठ साडेआठ.
हम्म हे बघा, मी डाव्या हाताला कमरेची बाजू केली आणि उजव्या हाताला खालची बाजू केली, बरोबर. आता मी पहिला काष्टा मोजणार आहे. पहिली उंची कुठून मोजायची असते ते बघा, आपण जो जे आकार सगळ्यात सुरुवातीला शिवून घेतो ना तिथे आपल्या काठाची सुरुवात होते, सर्वांना माहिती, बरोबर. जे आकार आपण शिवून घेतो तिथे आपल्या काठाची सुरुवात होते, तिथून आपल्याला सुरुवात करायची. दोन काठ असतात का नाही? खालचा काठ आहे, कारण वरचा काठ आपण कट केलेला आहे पदरापर्यंत, म्हणजे वरचा काठ नाही आपल्याकडे, खालचा काठ आहे. आणि खालचा काठ सुरू कुठून होतो? कमरेतून, जिथे आपण जे आकार जोडलेला आहे तिथून काठ सुरू होतो. तिथून काठ सुरू झाल्याच्या नंतर त्याच काठाला आपल्याला पुढचा काष्टा बनवायचा असतो. तो काष्टा बनवून झाला की तो काठ आपण काष्टा पूर्ण झाल्याच्यानंतर दोन्ही पायाच्या मधून घ्यायचा असतो आणि राहिलेला काठ मागच्या बाजूला काष्टा करायचा असतो. ठीक आहे, आणि तो काष्टा होऊन मागचा जो उरलेला काठ असतो त्याचा घोळ डाव्या पायावरती असतो. समजलं? म्हणजे एकाच वेळीने आपल्याला जायचं, आपल्याला पदराकडनं येता येणार नाहीये. मग साडी उलटी का होते? तुम्ही उलट्या बाजूने सुरुवात करता. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलंय की आपण काय करायचंय, साडी नेहमी सरळ ठेवून काम करायचंय, शिवायची सुद्धा सरळ ठेवून. मग जेव्हा तुम्ही साडी सरळ ठेवता तेव्हा तुम्ही डाव्या बाजूनी जाऊच शकत नाही. तुम्ही साडी उलटी ठेवली तर तुम्ही डाव्या बाजूनी जाणार. दोन गोष्टी लक्षात ठेवा, मी जे बारीक बारीक पॉईंट सांगतो ना, जे कुठेही तुम्हाला समजणार आहे लवकर, ते पॉईंट महत्वाचे, ते नोट करत चला. की पहिली गोष्ट म्हणजे साडी आपण शिवताना बॉटमची बाजू कुठली आहे आणि कमरेची बाजू कुठली हे आपल्याला समजलं पाहिजे. कमरेची बाजू कमरेला आली पाहिजे, बॉटमची बाजू खाली गेली पाहिजे, हा महत्वाचा पॉईंट आहे. आणि दुसरा पॉईंट जो आहे तो आपल्याला साडी सरळ ठेवायची शिवताना पण आणि कटिंग करताना पण. ह्या दोन्ही गोष्टी जरी लक्षात ठेवला तुमची साडी कधीच उलटी होणार नाही. जर आपण साडी उलटी शिवतो तर ती उलटी झाल्यावरच उलटी होणार ना. जर ती उलट सुलट करतो आपण, जर उलट जेव्हा बाजू ठेवतो तेव्हा ती साडी उलटी होणार. सरळ बाजू जर ठेवली तर ती उलटी होणारच नाही. हा जो काठ आहे हा जर मी असा सरळ ठेवला तर मला कमरेला जी टीप मारायची ती उजव्याच बाजूने मारावं लागेल, आणि मी उलटा करून ठेवला तर मला या बाजूने जायचं, समजलं? आणि साडीची कमरेची बाजू खाली वरती केलं तर तुमचा पदर उलटा होतो. आलं लक्षात? साडी तुम्ही सरळ ठेवली पण कमरेच्या बाजूच्या ऐवजी तुम्ही जर बॉटमची बाजू कट केली तर साडी फिरणार आहे आणि उजव्या हाताचा पदर तुमच्या डाव्या हाताकडे निघून जाणार आहे, आणि जिकडून तुम्ही उजव्या बाजूनी पदर घेताय तो तुमच्या डाव्या बाजूने येणार आहे.
आलं लक्षात? ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला ही गोष्ट कळली पाहिजे. तेव्हा आता लक्षात ठेवा, इथून पुढे येणाऱ्या सगळ्या साड्या जे आपले चार पाच प्रकार असतील, जे जेवढे शिवायचे असेल एक्स वाय झेड, कंबर आणि बॉटम ह्या गोष्टीचं आपल्याला खूप महत्व आहे. कमरेच्या बाजूला कंबर ठेवायची, बॉटमच्या बाजूला. एकदा ते कन्फर्म झालं की साडी सरळ ठेवून कट करायची, सरळ ठेवूनच शिवायची. हा, आता हे बघा, ही साडी आता हा जो काठ आहे हा काठ कमरेकडनं जोडलेला आहे आणि इथून पुढे पूर्ण साडीचा काठ पदरापर्यंत आहे. ह्याच काठाला मी पुढचा काष्टा तयार करून प्लेट्स घेणार आहे. मस्तानीच्या उरलेला काठ काष्ट्यावानी मधून घेणार आहे आणि राहिलेला काठाचा मागचा काष्टा करून मग आपण पदराकडे जाणार आहे. तर आता बघा, सगळ्यात आधी आपण काय करायचं, उंची घ्यायची. उंची आपली आहे चाळीस इंच. आपण इथे चाळीस इंच घेऊया. ठीक आहे, आपण इथे किती घेऊया, चाळीस इंच. चाळीस इंच घेतल्यानंतर आता बघा वर्षाताई, तुम्हाला जो प्रश्न होता कमरेपासून चाळीस इंच मोजलं, बेल्ट पकडून उंची मोजा. आलं लक्षात? बेल्ट पकडून उंची मोजा. आणि ज्यांची साडी खाली टेकलेली आहे त्यांनी उंची कमी करा पुढच्या वेळेस, त्यांना उंचीचा अजून लगेच जजमेंट येत नाहीये, उंची कमी ठेवा थोडीशी. चाळीस घेतलं, चाळीस पासून मी पुन्हा पुढे चाळीस मोजणार. चाळीस पासून मी पुन्हा पुढे किती मोजणार, चाळीस. हे बघा, चाळीस पासून आपल्या इथे पुन्हा चाळीस आलेलं आहे. आता इथून पुढे मोठ्यांसाठी वीस ते पंचवीस इंच असतं, लहानांसाठी पंधरा ते वीस इंच पकडा. पण हे माप फिक्स नाही, मी टिपिकल माप तुम्हाला सांगितले. जर तुम्ही इथे वीसच्या ऐवजी तुमची साडी मोठी असेल, तुम्ही तीसही घेतलं तर त्याने प्लेट्स दाट येणार आहे. आणि ज्यांच्या साडीत कपडा कमी आहे दहा इंच घेतलं तर प्लेट्स पातळ येणार आहे. एवढा फरक आहे. एखाद्या कस्टमरने तुम्हाला साडी शिवायला दिली आणि मस्तानी सेम गेटअप मागितला, साडी कमी असेल तर सांगायचं होईल, पण पुढे प्लेट्स कमी येतील. तुमची साडी मोठी असेल तर प्लेट्स जास्त येणार आहे. आणि मोठ्याला साडी किती हवी, कमीत कमी साडेआठ मीटर, कमीत कमी साडेआठ मीटर पेक्षा नको आहे. आठ मीटर वरती ब्राह्मणी होते, मस्तानीला साडेआठच साडी पाहिजे. ठीक आहे, साडेआठ मीटर पासून तुम्ही पुढे ते पाहिजे तेवढी साडी ठेवू शकता. मी उंचीच्या डबल घेतलं, आता इथून मी पुढे पंचवीस इंच घेतो. हे बघा, इथे मी पंचवीस इंच घेतो. इथे पंचवीस इंच घेतल्याच्या नंतर इथे मी काय करणार आहे, अशा पद्धतीने मी घडी करतोय. लक्षात द्या आता व्यवस्थित. आता समजलं, इथपर्यंत समजलं. आपण उंचीच्या डबल घेतलं, बरोबर. आता आपल्याला काय करायचंय, झिगझॅग पॅटर्न बनवताना जे ज्यांना ज्यांना जमत नाही त्यांनी आता व्यवस्थित लक्ष द्या. हा जो कोपरा आपण क्रॉस करतो, ठीक आहे, हा आपल्याला असं सरळ पण नाही करायचा, असं सरळ नाही करायचा. ही सरळ बाजू झाली आपली, कशी झाली, सरळ बाजू. आपल्याला सरळ नाही करायचं. तुम्हाला दिसतंय सर्वांना व्यवस्थित?
हा, आपल्याला काय करायचंय, इथून आठ इंच मोजायचंय घडीवरती. किती इंच मोजायचं? आठ इंच. हे बघा, मी आठ इंचावरती मार्किंग केली. हे बघा, आठ इंच मोजलं. आता आठ इंच मोजल्याच्या नंतर आपला जेवढा काठ आहे मोठ्यांसाठी, हा आता मोठ लहान आता सोडून द्या. आता हा प्रश्न कोणी विचारू नका मला की लहानला किती, पण लहान नंतर बघू आपण, ते सोपं आहे, तिथे काहीतरी ऍडजस्टमेंट होती. मोठ्या साड्या महत्वाच्या, ज्याच्यासाठी आपण मेन कोर्स लावलाय. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचं आता, इथून आपल्याला क्रॉस करायचंय असं ह्या दिशेला सरळ आहे. हे बघा, ह्या दिशेला सरळ आहे. हा पॉइंट जो आहे, हा जो आईस्क्रीम सारखा कोन तयार झालाय ना, थोडक्यात ही दिशा, आणि ह्या दिशेने खाली प्लेट्स येणार आहेत. आणि हा जो क्रॉस काठ इकडे गेलाय तर हा असं झिगझॅग होऊन खाली येणार आहे आपल्याकडे, बरोबर. तर आपण काय केलं, आठ इंचावरती आता क्रॉस केलं. आता हे क्रॉस करायचं किती एक्झॅक्ट, तर हे क्रॉस करायचे तुम्हाला काठापर्यंत, इथे या काठाच्या बॉर्डरपर्यंत इथे, आलं लक्षात. म्हणजे तुमचा जेवढा काठ आहे तेवढं तुम्ही क्रॉस केलं. असं पुढे पण नाही जायचं, कमी पण नाही ठेवायचं. जेवढा काठ आहे इथपर्यंत आला म्हणजे या आठ इंचावरून तुम्हाला पहिली जी प्लेटची क्रॉस ती परफेक्ट भेटते.
दादा, उंचीचे डबल घेतलं तिथं क्रॉस केलं ना?
नाही, पुन्हा तीच मिस्टेक आहे. उंचीपासून डबल पुढे आपण पंचवीस इंच घेतलंय.
ओके दादा.
हा, पुढे आपण पंचवीस इंच घेतलंय. हे बघा, आता आपण काय केलं,
दादा, काठ मोठा असेल तर?
मग त्याच्यासाठीच मी नेहमी सजेस्ट करतो की काठ छोटा घ्या. काठ मोठा असेल तर प्लेट्स मोठ्या दिसणार आहे, आणि प्लेट्स मोठ्या दिसल्यानंतर मी एक फोटो सेंड करतो.
दादा, माझ्या साडीचा खूप मोठा आहे.
हा
माझ्या साडीचा काठ मोठा आहे.
किती आहे?
अं, पाच इंचाचा आहे.
<coughs> चालेल, काय अडचण नाही. पाच इंचाची प्लेट्स घ्या, घ्या पाच इंचाची प्लेट्स घेतली तरी चालेल.
पाच इंचाचा आहे दादा.
पण तुम्ही कमी प्लेट्स केल्याने कमी प्लेट्स करता येते, पण मग ते काठ मोठा त्या प्लेट्स व्यवस्थित समजत नाही, ते गेटअप येत नाही, बाकी होत काही नाही. आता या काठापर्यंत केलं, मी इथे क्रॉस केलं, हा घेऊ शकतो.
कमी घेऊ शकतो का? कमी थोडासा.
हो, आता इथे बघा, इथे मी टाचणी लावतो, पण टाचणी लावताना फक्त वरचा काठ पकडायचा, कारण तो काष्टा मागे जाणार आहे, बरोबर.
आता हे करा.
पुढचा काठ, हा जो इकडचा काठ आहे हा पुढचा आहे, जिथे आपण मागे फिरवणार आहे. आपल्याला ह्या काठावरती प्लेट्स घ्यायच्यात. मग इथे टाचणी लावताना काय करा, इथे फक्त वरच्या काठाला टाचणी लावा, टाचणी लावा. इथे आठ इंच आहे. आता इथे मी पकडला हे, आणि हे आता मला असं इथे कमरेवरती ठेवायचे. कमरेवरती शीतलताईंचा प्रश्न होता की मध्ये ठेवायचं की साईडला ठेवायचं. तुम्ही पायावरती कुठेही तुमच्या अकॉर्डिंग ऍडजस्ट करू शकता. थोडंसं पुढे असला म्हणजे साडीचा घोळ व्यवस्थित दिसतो, सेंटरला आला तर तो घोळ आतमध्ये जाणार आहे. बघा आता ह्या प्लेट्स आहेत सेंटरच्या एवढ्या, मी इथे ठेवतो. प्लेट जिथे एंड होता तिथे ठेवलं तरी ते साईडला येते, बरोबर. इथे मी हे असं ठेवलं.
आता इथे मी याला टाचणी लावून घेतो. घेतली टाचणी लावून. इथे काही नाहीये, तुम्ही इथे अर्धा इंचावरती सरळ टीप मारल्याने काही फरक पडत नाही. आता बघा, आता एका डायरेक्शन मध्ये साडी ठेवली होती आपण, डाव्या हाताला कंबर होती, पायाकडे पाय आपल्या उजव्या हाताला. आता साडी फिरवून यायची आपल्याला, तिथंच उभं राहून प्लेट्स घ्यायला गेलं का जमत नाही. हातामध्ये साडी कुठल्या दिशेला हवी, कुठे उभं राहायचं याच्यावरती पण खूप गोष्टी डिपेंड आहे. ज्यांच्या ज्यांच्या साड्या प्लेट्स घ्यायला जमले ते कंबरेच्या बाजूने होतं, म्हणजे आपल्याला समोर प्लेट घेता येतात दोन्ही हाताने. तुम्ही उलटे उभे राहिले तर जमणार नाही. आता बघा इथे आपण काय केलंय, अशा.